रस्त्यावरून प्रवास करताना वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. गेल्या वर्षभरात म्हणजे सन दोन हजार तेवीसमध्ये नियमभंग करणाऱ्या एक लाख बावन्न हजार वाहन चालकांवर कारवाई करून एकूण दहा कोटी सत्तावीस लाख शहात्तर हजार रुपये दंडाची आकारणी करण्यात आली. यामध्ये नगर शहर वाहतूक शाखेने अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणसत्तर वाहन चालकांवर कारवाई करून एकूण तीन कोटी एकसष्ट लाख सहा हजार रुपये दंडाची आकारणी केली असल्याची माहिती नगर शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांनी दिली. विना हेल्मेट दुचाकी चालवणारे, विना सीट बेल्ट, मोबाईल टॉकिंग, धोकादायकरित्या माल वाहतूक करणे, नंबर प्लेट विषयी अपराध, काळी काच, वाहतुकीस अडथळा, ट्रिपल सीट अशा वाहन चालकांवर कारवाई करण्यात येते. त्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये सन दोन हजार एकोणीस पासून ई चलान प्रणाली सुरू करण्यात आली आहे. त्याद्वारे वाहतूक नियमभंग करणारे कसूरदार वाहन चालक यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या आठशे सहासष्ट वाहन चालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून आठ लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपये दंड वसूल करण्यात आला. नगर शहर वाहतूक शाखेकडून नगर हद्दीमध्ये अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एकशे सव्वीस वाहन चालकांवर कारवाई करून त्यांच्याकडून एक लाख वीस हजार शंभर रुपये दंड वसूल करण्यात आला. मद्यसेवन करून वाहन चालवणाऱ्या म्हणजे ड्रंक अँड ड्राईव्ह यासाठी जिल्ह्यातील सातशे ब्याऐंशी वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून बारा लाख बासष्ट हजार चारशे रुपये इतका दंड वसूल करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.